अॅमेडिया कंपनीचं भाग भांडवल 1 लाख रुपयाचं दाखवण्यात आलं. त्याच्यामध्ये पार्थ पवार आणि दिग्विजयसिंह पाटील हे दोन पार्टनर आहेत. मग 1 लाख रुपयाच्या भांडवलावर 300 कोटीचं जमीन खरेदीचा व्यवहार कसा काय होऊ शकतो? हे पैसे आले कुठून? माझ्या कार्यालयाच्या समोर स्लम एरिया आहे, शेकडो बेरोजगार लोक या ठिकाणी राहतात. त्यांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे, त्यांच्या खाण्यापिण्याचा प्रश्न आहे. असे रोज मला अनेक लोक माझ्या ऑफिसला धडक देतात. त्यांच्यासाठी आम्ही महापालिकेच्या प्रायव्हेट ठेकेदारांकडे तगादा लावून त्यांना नोकरी लावायचा प्रयत्न करतो, खाजगी कंपन्यांमध्ये प्रयत्न करतो, खाजगी आस्थापनामध्ये प्रयत्न करतो, ज्या ज्या कॅटेगरीप्रमाणे. पण आम्ही सगळ्या 100% लोकांना नोकरी देऊ शकत नाही. सरकार तर त्याहून नाही, यासाठी सरकार प्रयत्न करत नाही. मग या पार्थ पवारांनी अशी कुठे नोकरी केली की ज्यांनी हा 300 कोटीचा व्यवहार एका झटक्यात केला? फार मोठी शोकांतिका आहे. सरकारचा आणि वडील अजितदादा पवारांचा वरदहस्त असल्याशिवाय, कारण ते उपमुख्यमंत्री आहेत, हा व्यवहार होऊ शकत नाही. कारण मालपत्रकामध्ये या जमिनीच्या नोंद मुंबई सरकार म्हणून आहे. मग याला मान्यता कोणी दिली हा व्यवहार करण्याकरता? पहिली मान्यता ही उद्योग खात्यानं दिली की ज्याच्यावर स्टॅम्प ड्युटी माफीचा सर्टिफिकेट तिकडनं देण्यात आलं, ते जोडलं गेलं, म्हणून फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर हे खरेदी खत नोंदलं गेलं. आणि पुन्हा एकदा तुमचंच सरकार स्टॅम्प ड्युटीची माफी, स्टॅम्प ड्युटी कमी भरली म्हणूनचा गुन्हा दाखल केला गेला. हा कसला विरोधाभास आहे? कोणाची फसवणूक करताय? शेतकऱ्यांची, जनतेची, कोणाची? हा आमचा सवाल आहे. आणि जर शेतकऱ्यांना तुम्ही असं सांगताय की तुमची जमीन सरकार दरबारी महारवतनामध्ये आणि रिझर्वेशनमध्ये त्याच्यावर आरक्षण टाकलं गेले, ते सोडवून देण्यासाठी तुम्ही आम्हाला जमीन आमच्याबरोबर ॲग्रीमेंट करा, आम्ही ती तुम्हाला सोडवून देऊ, अशी फसवणूक करून शेतकऱ्याकडनं जमीन लिहून घेतली. हा फसवणुकीचा गुन्हा दाखल करणं आवश्यक असताना तुम्ही फक्त स्टॅम्प ड्युटीचा गुन्हा दाखल करताय. मग या स्टॅम्प ड्युटीच्या गुन्ह्यावरनं जर त्यांनी कंपनीने स्टॅम्प ड्युटी भरली, दंडासहित भरली, तर हे खरेदी खत तुम्ही रितसर म्हणणार का? हे ॲग्रीमेंट रितसर झालं म्हणून त्यांना मान्यता देणार का? हे सरकारचा विरोधाभास आहे. म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सवाल आहे, याविषयी तुम्ही बोललं पाहिजे. उगाच गुळमुळीत उत्तर देऊ नका. जनतेच्या भल्याचं, शेतकऱ्यांच्या भल्याची उत्तरं काढा. शेतकरीची वाट लागतीये, शेतकऱ्यांच्या जमिनीची वाट लागतीये, लुटमार होतीये, म्हणून हा गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे.